नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. खूप सुंदर आहे कर्मफळ. सुखाचा आश्रय घेऊ नका, कर्म तर करा, कर्तव्य समजून केले तर ठीक आहे, पण ईश्वराच्या प्रीतीसाठी कर्म केले तर कर्म कर्म न राहता साधना होईल, पूजा होईल. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जे मला शरण होऊन जन्ममरणातून सुटण्यासाठी प्रयत्न करतात ते त्या ब्रह्माला, संपूर्ण अध्यात्माला आणि सर्व कर्मांना जाणून घेतात. कर्मे स्वतः जड असतात, कर्त्याला त्याच्या भावनेनुसार फळ मिळते असे समजणेच कर्मांना व्यापक संपूर्ण रूपात जाणणे झाले. कर्मांना माहीत नाही की मी कर्म आहे, शरीराला माहीत नाही की मी शरीर आहे, घराला माहीत नाही की मी घर आहे, यज्ञाला माहीत नाही की मी यज्ञ आहे. का? कारण सर्व जड आहेत. पण कर्ता ज्या भावनेने जे जे कार्य करतो त्याला तस तसे फळ मिळते. एखाद्या दुष्टाने तुम्हाला चाकू दाखवला तर तुम्ही त्याची पोलिसात तक्रार करता. कोणी तुम्हाला केवळ मारण्याची धमकी दिली तरीही तुम्ही त्याच्याविरुद्ध तक्रार करता. परंतु डॉक्टरना धमकी देतो ना चाकू दाखवतो, उलट चाकूने तुमच्या शरीराची चिरफाड करतो, तरीही तुम्ही त्याला फी देता. का? कारण त्याचा उद्देश चांगला होता. उद्देश होता रुग्णाला बरे करणे, बदला घेणे नव्हे. असेच तुम्ही सुद्धा आपल्या कर्माचा उद्देश बदलून टाका. तुम्ही स्वयंपाक करा, पण स्वादलोलुपतेसाठी नाही, तर भगवंताला प्रसन्न करण्यासाठी बनवा. कुटुंबासाठी, पतीसाठी, मुलांसाठी भोजन बनवले तर ते तुमचे व्यावहारिक कर्तव्य होईल. परंतु कुटुंबियांच्या, पतीच्या व मुलांच्या अंतरात माझा परमेश्वर आहे असे समजून परमेश्वराच्या प्रसन्नतेसाठी भोजन बनवले तर ती पूजा होईल, भक्ती होईल, बंधनमुक्त करणारे होईल. वस्त्र घातले तर शरीराच्या रक्षणासाठी, मर्यादेच्या रक्षणासाठी घाला. जर मजा घेण्यासाठी, फॅशनसाठी कपडे घातले, उडाणटप्पू होऊन भटकत फिरत राहिलात तर कपडे घालण्याचे कर्म देखील बंधनकारक होईल. अशाच प्रकारे मुलाला खाऊ पिऊ घातले, लिहायला वाचायला शिकवले हे तर ठीक आहे, परंतु मोठा होऊन मला सुख देईल अशी भावना ठेवली तर हे तुमच्यासाठी बंधन होईल. सुखाचा आश्रय घेऊ नका, कर्म तर करा, कर्तव्य समजून केले तर ठीक आहे, पण ईश्वराच्या प्रीतीसाठी कर्म केले तर कर्म कर्म न राहता साधना होईल, पूजा होईल.
कल्पना करा, दोन माणसे कारकुनाची नोकरी करतात आणि दोघांना दरमहा तीन ते चार हजार रुपये पगार मिळतो. एकाला कर्म करण्याची कला माहीत आहे तर दुसरा कर्माला बंधन बनवतो. दुसऱ्याच्या घरी त्याची बहीण तिच्या दोन मुलांना घेऊन आली. पतीशी तिचे भांडण झाले आहे. तो म्हणतो, एकतर महागाई आहे, पाचशे रुपये घराचे भाडे आहे, बाकी दुधाचे बिल, लाईटचे बिल, मुलांचे शिक्षण आणि ही आली दोन पोरांना घेऊन, मी तर मेलो. अशा प्रकारे तो रात्रंदिवस दुःखी होत राहतो. कधी स्वतःच्या मुलांना मारतो, कधी पत्नीवर डोळे वटारतो, कधी बहिणीला अपशब्द बोलतो. तो खिन्न होऊन कर्म करीत आहे, मजुरी करीत आहे आणि बंधनात पडत आहे. दुसऱ्या माणसाकडे त्याची बहीण दोन मुलांना घेऊन गेली. तो म्हणतो, ताई, तू संकोच करू नकोस. सध्या पंतांचे मन स्थिर नाही तर काही हरकत नाही. त्यांचे घर देखील तुझेच घर आहे आणि हे घरसुद्धा तुझेच आहे. भाऊसुद्धा तुझाच आहे. बहीण, दादा, मी तुझ्यावर ओझे बनून आले आहे. भाऊ, नाही नाही, त्यात कसले ओझे? तू दोन पोळ्याच तर खातेस आणि कामात किती मदत करतेस. तुझ्या मुलांकडे सुद्धा बघ, मला मामा मामा म्हणतात, किती आनंद देतात. महागाई असली म्हणून काय झाले, मिळून मिसळून खातात. हे दिवसही निघून जातील. ताई, तू संकोच करू नकोस आणि असे समजू नकोस की भावावर भार पडत आहे. भार बीर काही नाही. ही देखील संधी दिली आहे परमेश्वराने सेवा करण्याची. हा मनुष्य बहिणीचा आशीर्वाद घेत आहे, पत्नीचा धन्यवाद घेत आहे, आईचा आशीर्वाद घेत आहे आणि आपल्या अंतरात्म्याचा संतोष मिळवित आहे. दुसरा मनुष्य रागाने लालबुंद होत आहे, पत्नीचा धिक्कार घेत आहे, बहिणीचा शाप घेत आहे. कर्म तर दोघेही एकसारखेच करीत आहेत, परंतु एक प्रसन्न होऊन करीत आहे, ईश्वराची सेवा समजून करीत आहे आणि दुसरा खिन्न होऊन करीत आहे, ओझे समजून करीत आहे. कर्म तर तेच आहे, परंतु भावनेच्या भिन्नतेने एकाला सुखी तर दुसऱ्याला दुःखी केले. म्हणून जो जसे कर्म करतो त्याला तसेच फळ मिळते. जालियनवाला बागेत जनरल डायरने जो अत्याचार केला, कित्येक निर्दोष लोकांची हत्या केली का? त्याने विचार केला की अशा प्रकारे स्वातंत्र्याच्या घोषणा देणाऱ्यांना जालियनवाला बागेत नष्ट करून टाकले तर माझे नाव होईल, माझी पदोन्नती होईल. पण नाव आणि पदोन्नती तर काय, शिव्या शापांचा भडीमार पडला त्याच्यावर. त्याच्याकडून राजीनामा मागवण्यात आला, त्याला नोकरीवरून काढून टाकण्यात आले आणि शाही महालातून हाकलून देण्यात आले. शेवटी भारतीयांच्या त्या हत्याराला भारताचा साहसी वीर उधमसिंहाने गोळी मारून नरकात ढकलून दिले. मेल्यानंतरही तो किती हजार वर्षापर्यंत भूतप्रेतांच्या योनीत भटकेल हे तर परमेश्वरालाच ठाऊक.
जपानच्या हिरोशिमा व नागासाकी शहरावर बॉम्ब टाकणाऱ्या मेजर टॉम फेरेबीचीही किती भयंकर दुर्दशा झाली. बॉम्ब टाकून जेव्हा तो घरी गेला तेव्हा त्याची आजी म्हणाली, तू अमानवीय कृत्य करून आला आहेस. त्याचा अंतरात्मा ग्लानीने विदीर्ण होत चालला होता. त्याने तर एवढे दुःख पाहिले की इतिहास त्याच्या दुःखद आत्मकथेने गच्च भरलेला आहे. जेव्हा मनुष्य वाईट अथवा चांगले कर्म करतो तेव्हा त्याचे फळ जरी लगेच मिळाले नाही तरीही हृदयात ग्लानी अथवा सुखशांतीची जाणीव लगेच होते आणि वाईट अथवा चांगले संस्कार पडतात. म्हणून मनुष्याने वाईट कर्मांपासून तर दूर राहिलेच पाहिजे, परंतु चांगले कर्म देखील ईश्वराच्या प्रीतीसाठी करावे. कर्म करून सुख घेण्याची वाहवाहीची वासना सोडून सुख देण्याची, ईश्वर प्राप्तीची भावना करा. असे केल्याने तुमची कर्मे ईश्वर प्रित्यर्थ होतील. ईश्वराच्या प्रीतीसाठी केलेली कर्मे मग जन्ममृत्यूच्या बंधनात टाकणार नाहीत, तर बंधनमुक्त करण्यात सफल होतील. तर मंडळींनो, हा लेख आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.